चांदवड तालुक्यातील कुंदलगाव शिवारामध्ये शुक्रवारी 3 जानेवारी रोजी पहाटे 5:45च्या सुमारास मालेगाव रोडवरील कुंदलगाव गावाच्या जवळ भगवान चौधरी यांच्या 40 फूट खोल विहिरीमध्ये तामिळनाडूची ट्रक पडून साधारणतः 2 जण मृत झाल्याची माहिती मिळते. ग्रामस्थांनी आणि पोलिसांनी अथक परिश्रम करून क्रेनच्या साह्यानं ट्रक संध्याकाळी 5च्या सुमारास विहिरीच्या बाहेर काढला. दरम्यान ट्रकमध्ये एक मृतदेह आढळून आलाय. दरम्यान एका मृतदेहाचा पोलीस NDRFचे कर्मचारी रात्री उशिरापर्यंत शोध घेत होते. शुक्रवारी पहाटे 5:45च्या सुमारास हा ट्रक मालेगावकडनं मनमाडकडे जाताना अचानकपणे चालकाचा 12 चाकी ट्रकवरील ताबा सुटला. त्यामुळे रोडपासनं 50 ते 60 फूट अंतरावरती असणाऱ्या भगवान रामदास यांच्या विहिरीमध्ये सदरचा ट्रक जाऊन पडला. ही विहीर साधारणतः 15 ते 20 फुटापर्यंत होती. ट्रकचं चालक केबिन पूर्णपणे पाण्यामध्ये पडली होती. सकाळपासनं युद्धपातळीवरती ट्रक काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. घटनास्थळी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सांगळे आणि पोलीस कर्मचारी रवाना झाले. तिथे क्रेनच्या सहाय्यानं ट्रक ग्रामस्थांच्या मदतीनं विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. यावेळी ग्रामस्थ दयानंद अहिरे तसेच हेमंत चौधरी, भगवान चौधरी यांच्यासह कुंदलगाव येथील ग्रामस्थांनी मदत कार्य केलंय. दरम्यान दुपारी 5च्या सुमारास ट्रक बाहेर काढण्यात आला. त्यामधनं एक मृतदेह बाहेर काढण्यात आला. मात्र अजून एक मृतदेह सापडत नाहीये. तो क्लीनर असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. तर त्यांची ओळख पटली नाहीये. चांदवड पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस पाटील कारभारी खंडू कडनोर कुंदलगाव यांनी माहिती दिली आहे. पोलीस हवालदार सांगळे हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.